वस्ती ते भराटे वस्ती या पन्नास लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो मुसे वस्ती ते चौर वस्ती करण पंधरा लाख रुपये वस्ती ते मुसे पाटील वस्ती करत पंचवीस लाख रुपये आवडी बेगमपूर ते गोंड माने शिंदे वस्ती करण पंधरा लक्ष रुपये गणू पाटील वस्ती ते शिंदे वस्ती करत ,00 पंधरा लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये सुद्धा दहा लाख रुपयाचा निधी दिला होता त्याचा टेंडर का नाही मला माहिती नाही असेल तर तेही करून घ्या तोही आपण लाख दिले आता आपण काय सुचवल्यावर पुन्हा एकदा मी दहा लाख रुपये दिले त्याची प्रमाण आपण दोन दिवसात तुम्हाला दिली नाही वरकुडे गावामध्ये मारुती मंदिरामध्ये स्व खर्चातून पेअर बसवण्याचं काम आपण केलं मोजे वरकुटे मेन रोड चे ससाने वस्ती बरेच शेतकरी माझ्याकडे आले होते पिढ्यान पिढ्या त्या रस्त्यावर जात असताना त्यांच्या मोटरसायकल जात नव्हत्या गुडघ्या इतक्या चिखल्यात त्यांना जा जावं लागत होत पण स्व खर्चातून एक आपण रस्ता मी स्वतःच्या खर्चातून बनवून दिला गेल्या वर्षी त्याही रस्त्याचं लोकार्पण झालं त्यावेळेला मी वरकुटे जावं लागतो बांधवनो आज हे जे सगळे रस्ते हे रस्ते शेतकऱ्यांसाठीच रस्ते या जगाचा पोसिंदा शेतकरी आणि मग शेतकरी जगला तर आपण टिकणार आहोत शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर भाऊ या जगात शेतकऱ्यासारखा सोपे कोणीच परंतु या तालुक्यामधली परिस्थिती फार विचित्र आहे या मोहोळ मतदारसंघामध्ये आमची पंढरपूरची सतरा गाव आहेत उत्तर सोळा चोवीस गाव आहेत आणि मोहळ मध्ये नव्वद गाव आणि मोहळ शहर असं म्हणून हा मोहळ विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आमची भावनैतिक जबाबदारी आहे पंढरपूर तालुक्यातली सतरा गाव या मतदारसंघाला जोडली असल्यानं आम्ही या तालुक्यात आमदार ठरवतो परंतु दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तिथे निजामी पद्धतीचे पाटील आणि ती पाटील केबाधित ठेवण्यासाठी घेटकेर उमेदवार आणून कधी तो मुंबईचा असेल कधी तो इंदापूरचा असेल बाहेरचे उमेदवार इथं आणून मुळवरती अधिराज्य करण्याचा प्रयत्न झाला आज दीड लाख दीड कोटीच्या आसपासचे जे रस्ते दिले था था की माझा शेतकरी शेतावरनं ना गावामध्ये यावा गावामधून तो तालुक्यामध्ये यावा ही आमची भूमिका होती आणि मग मग ग्रामीण भागामध्ये काम करत असतात पंढरपूरच्या सतरा गावात तितकीच परिस्थिती मुळजवाडीचे सरपंच माझ्याकडून येतात त्यांना त्यांचं एक दुख नाही की हा रस्ता करून द्या दोनशे शेतकऱ्यांच्या सहाचं निवेदन पुणेचे सरपंच आमचे भैयासाहेब महाडी ते रात्री दहा नंतर न येतात हे चार रस्ते झालेच हो पाहिजे माझे गोपाळपूरचे सरपंच आज म्हणजे या सतरा गावाच्या प्रत्येक आठ सगळ्याचे सरपंच आले होते आंब्याचे सरपंच आले होते आणि किमान सौदागर भाऊ सतरा रस्ते पन्नासच्या खर्चातून करून दिले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ काढल्यामुळे माननीय मुख्यमंत्री मोदयांना विनंती केली की साहेब शेतकऱ्यांसाठी मला एक प्रेशर असं बजेट द्या की या मधून शेतकऱ्यांना या मोहन संघातले आपल्याला रस्ते द्यावे लागतील आणि आनंदाची गोष्ट की पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला खास बांध म्हणून दिले आणि त्यातलेच तुम्हाला आज दीड कोटी रुपये हे आपण आपल्या आमटे गावासाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही मी ग्रामपंचायत सदस्य नाही मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही मी सरपंच नाही मी आमदार नाही ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे किंवा मतदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे पंढरपूरची सतरा गावं उत्तर सोलापूरची चोवीस गावं अत्यंत दैनंदिन अवस्था ते म्हणजे रस्त्यामध्ये खड्डा आहे ना खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी बिकट अवस्था आणि म्हणून आम्हाला सो खर्चातून मध्ये सुद्धा आपण चार ते पाच रस्ते करून दिले मध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले तुमच्या मध्ये सुद्धा रस्ते करून दिले जिथं सरकारकडनं घ्यायचं तिथं सरकारकडनं घेतलं आणि तिथं सरकार कमी पडत तिथं भाऊ सो खर्चातून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचा आमच्या गंड वापर अरे माझा शेतकरी हा लगांना उशींला जगला पाहिजे आज काय आमच्या गौरव केला जातो आज माझे आमदार म्हणतात की रस्त्यावरती मरून टाकलं म्हणजे काही आमदार होतो का या आमदेच्या सभेचं मी त्याला जाहीर आवाहन करतो की चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती तुमचे वडील आमदार होते तुम्ही स्वतः आमदार होता आणि नंतर या मतदारसंघा दोन हजार नवला राखीव झाल्या त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून कधी पुण्यातून कधी इंदापुरातून घेतक्या रुग्णावर आणून या महाजनतेच्या माती मारले त्यांनी काम केलं नाही याची ला वाटते म्हणून स्वकरता कोण रस्ते करावे लागले हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना आमच्या काय आरोप करता की एका रस्त्याला दोन टिपो टाकल्या म्हणजे काही आमदार होतो का किमान सोदागर भाऊ शंभरच्या वर रस्ते स्वकरता बनवून दिले असतील आणि दोनशेच्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ मी काढला मुख्यमंत्र्यांना एक तू काय मागितलं नाही मुख्यमंत्र्यांना मागितले लाईटीचे डिबे द्या माझ्या शेतकऱ्याला लाईट नाही मुख्यमंत्र्यांना मागितलं रस्त्यासाठी पैसे द्या मला गांभीर रस्ता नको मला हायवेचा रस्ता नको मला शेतकऱ्यातला गड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर आकार शेतात शेतातून तो गावात येत नाही तो गावात नाही आला तर तालुक्यात येणार नाही तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला करणार नाही म्हणून पहिलं काम केलं असेल किमान पन्नास कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही पण मी असं म्हणणार नाही की तीन हजार कोटी रुपये मोहोळच्या विचारासाठी आणले मटका तीन रचन घटनेला सुद्धा आकडे प्रयत्न नसते असे आकडे आज वाटून दाखवले जात होते आणि मला पाच वर्ष सत्ता तुझ्या हातात होती एवढे तीन हजार कोटे आहेत तर एकशे बेचाळीस गाव आहेत मग प्रत्येक गावाला तीन हजार मागेले गुन्हे करा एकवीस एकवीस कोटी रुपये याला पाहिजे एक आंबेडा एकवीस कोटी आले का तुमच्या गावी एकवीस एक कोटी आले मग तीन हजार कोटी गेले कुठे हे धांदा कुठे आहे पायाखालची वाळू गेलेले सुरकलेली आणि आज काय परिस्थिती आहे मुंबईमध्ये गुळाचा बाजार शंभर खटाचा वर्ष पडेल मंजूर केला पण मळ आमदारला नेण्यात आलं मळचं सब रजिस्टर ऑफिस आमदारला घेण्यात आलं मुळेचं अप्पर तासील कार्यालय आमदारला देण्यात आलं आता राहिले काय भाऊ मध्ये तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अन जातील आपल्याला गुलाम म्हणण्याची भूमिका या निजाम पाटलांची आहे आणि म्हणून मी आपल्याला अंगीकरण दाखलकरीची विनंती करतो आपल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही देशाला स्वतंत्र होईल पंच्याहत्तरा वर्षा अमृत महत्वाची साजरा करत असताना मुळाच्या तशी कचेरी कशी दोन उपोषणाचे स्तंभ होते एकीकडे सात माणसं सात शिवसैनिक ते आपण तशी करायला रद्द करावं म्हणून उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी अंगरची महिला मला न्याय द्या तिची अट्टवश्यक जमीन तिला कोणी दिली जात नाही ती वाड्यात तिला राहू दिलं जात नाही बिचारी कोणाला घेऊन पुण्यामध्ये राखली आणि ती तिच्या न्याय हक्कासाठी मोहोळ्या तशी तचेरी उपोषणाला बसली मला सांगा तुम्ही की पंढरपूरची सतरा वारं म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की मोहाचं सौंदर्य मोहोळचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे म्हणून ही सतरा बावं येत्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये महोचा कारभारी बदलल्याशिवाय राहणार नाही कारण मोहामध्ये सारे कार्यालय करण्याचं काम झालंय त्यामुळे आम्ही आपल्याला कळकळींची विनंती करतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण करतोय शेतीसाठी शेतकऱ्यांना रस्ते देतोय आज दे मोहळ्या कुठल्याही पद्धतीचे शिक्षण संस्था नाही मोहोळा कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही मोहाळा कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही मोहाळा आमचा तरुण पिढी शिकलेला मुलगा एक तर त्याला सोलापूरला जावं लागतं तर त्याला पुण्याला जावं लागतं नॅशनल हायवेवर असणारे हे शहर नऊ नंबर राष्ट्रीय महामार्गावर असणारे हे मोहाड शहर त्या शहरामध्ये रस्त्याची सोय नाही ज्या रस्त्यावर त्या मुळे शहरामध्ये सण पाण्याची व्यवस्था नाही सौदागर हो माझं गाव रोप त्या युवतीच्या तलावात आमच्या परिवाराची जमीन गेली आणि मग हे युवती तळ तयार झालं आनंद आमच्या नवीन गेल्याचं दुःख नाही पण उजनी कुणाच तरी नवीन गेल्या म्हणून आज आपल्याला पाणी मिळत आहे त्याला हा करावा लागतो परंतु युवतीच्या तलावातलं पाणी मुळे मिळत नव्हतं चार चार मोठी लावून चार चार मोठी लावून पाणी अणगारवा जात होत आणि मुहाच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत होतं त्यावेळेला या राजू खरेने पहिले पाच टँकर मोहळखांसाठी दिले नंतर पाच टँकर दिले आणि मला ज्या वेळेला दहा टँकर कमी पडले तेव्हा सुनील पाटील तुम्ही होता माझ्याबरोबर सुनील पाटलांनी सांगितलं की ग्रामीण भागाची परिस्थिती अत्यंत विचित्र आहे अजून आपल्याला पाच टँकर वाढवावे लागतील उत्तर मध्ये आपण चोवीस चोवीस हजार लिटरचे तीन टँकर दिले आणि किमान पंधराशे टँकरना सत्तावीस वेळेस मोळकरांना पिण्याचं पाणी पाजण्याचं काम या राज्य करीन केलं काही तासाच्या टप्पा वाटत आहे पाच वर्षाची की तुमची असतात होती आज आकडे सांगत होते की हे एवढे एवढे मंजूर केले आणि म्हणून नोंदव केलं तर गेलं कुठे पदार पदर निवडणं पाणी नाही पिण्याचं पाणी मिळू शकत नाही देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली आधी आम्हाला पाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागते तर शेतकऱ्याला रस्ता दिला त्याला पाणी दिलं तर तो आमच्या वाऱ्यावर येणार नाही तो आमच्या कारखान्यावर येणार नाही यांची निजाबी पटे इतके धोक्यात ती म्हणून ह्यांना रस्ते पाणी द्यायचं असं कामजरी राजकारण या मोहामता संघामध्ये झालं आणि मग दादागिरी दरमशाही जास्त दिवस टिकणार नाही लक्षात ठेव दादागिरी दरमशाही जास्त दिवस टिकणार नाही ते बघावून एकनाथ शिंदे बरोबर आयुष्यातील चौतीस वर्षाचा कारखंड या राजू पर्यायकाला त्यामुळे दादागिरीला या महिनारी माणसाहेबी नाही म्हणून या औंडीच्या सभेतून औंडीकरांना मी अस्वस्थ करतो की नव्या स्वातंत्र्याची पाठ आपल्याला पाहायची आहे पंढरपूर तालुक्यातली सतरा गाव या मोहोळ शहराचं हे जे स्वातंत्र्य आहे जे जी कार्यालय गेलेले आहेत आज कार्यालय पळवण्याची भूमिका ती ठेवली की सारी कार्यालय पुन्हा मोहोळला येतील मुह्याची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं ती या बाजारपेठ पुन्हा एकदा नवा जवान आपल्या मोहोळा उभारले पाहिजे मोहोळ एक अत्यंत सुंदर असं शहर म्हणून नवा रूपाला आलं पाहिजे मनावर नसताना एवढी कामं करतोय ज्या दिवशी तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की विकास काय आहे हे या निजाम पटलांना मी दाखवतो म्हणजे पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन तालुक्याचा हा मतदारसंघ आहे आमची सतरा गावं महू तालुक्यातील तुमची गावं आणि उत्तर सोलापुरातील चोवीस गावं या साई गावातील हो हो माणसाने एक विचार केला पाहिजे की आपण विकासापासून वंचित आहे आणि ज्यांनी आपण आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं त्यांना या निवडणुकीमध्ये पाणी बदलण्याचं काम करेल अण्णा लक्षात ठेवा महाळ फक्त वाद पाहते महाळला फिरायला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं अफर्चं कार्यालय गेलं चाळीस दिवस चाळीस गावातल्या माणसांनी बंद ठेवून निषेध व्यक्त केला ही कोणती लोकशाही मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोर विमा मारला तात्पुरती स्थगिती आणि फेर संरक्षण करून आवाज सादर करा आपला एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री नाही आले तरी आमच्या समोर कनेक्शनला पत्र पाठवलं आमच्या समोर मसूल मंत्र्यांना फोन केला आमच्या समोर मसूल सेक्रेटरीला के फोन केला वर्तमानपत्रात बातमी आल्या दोन महिने उद्घाटन झाले नाही पण राजा गिरिहरी तडपशाही अजितदा आमचा वध नव्हता पण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचा ना इलाज झाला कारण मी चौतीस वर्ष बरोबर राहिलो होतो कारण आमच्या मागणीला बांधून त्यांनी स्थगिती दिली होती पण ज्यावेळी त्यांना अडचण वाटायला लागली त्यावेळी आम्ही ठरवलं की मोहोळ्या विरोधात दाद बघायची आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला संपूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता पंढरपूरच्या सतरा गावातली जनता उत्तर सोलापुरातल्या चोवीस गावातली जनता ही दादागिरी आणि दगडशाही दारून टाकल्याशिवाय नाही अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपली राता घेतो जय हिंद जय जैह महाराज जय भार